एक वाटी भगर घेतली, ते एका बाउलमध्ये टाकते. अर्धा वाटी sabudana, एक ग्लास पाणी टाकून आठ ते दहा तास भिजायला ठेवूया. त्याच्यानंतरनं sabudana मिक्सरच्या जारमध्ये टाकून एकदम बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे. त्याच्यामध्येच इथं मी चवीपुरतं मीठ टाकत आहे, तर हे साईडला ठेवूया. चटणी करण्यासाठी भाजलेले शेंगा घेतल्यात अर्धी वाटी, चवीपुरते हिरवे मिरच्या, जिरे, मीठ टाकून थोडंसं पाणी ॲड करून बारीक अशी चटणी तयार करून घ्यायची. फोडणीसाठी एक चमचा तेल, त्यामध्ये अर्धा चमचा जिरा टाकून फोडणी चटणीवर टाकून घ्यायची. तर आता डोसे करण्यासाठी तवा एकदम कडकडीत गरम करायचा आहे, पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बॅटर टाकून अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. तर याचा फुल व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल, एकदा नक्की बघा. तर अशा प्रकारे कुरकुरीत असा आपला dosa आणि चटणी तयार झालेले आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.